एकदम लाईट लावून बघते, नाही तर कळायचं की डार्क लागली आहे. जी छोटीशी पार्किंग आहे आणि एवढी मोठी मोठी झाडं होती. हाय, हॅलो, नमस्कार. मी शरयू तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी चालली आहे माझे हेअरकट करायला आणि मी विचार करते की काय करू, हेअरकट करू की जस्ट ट्रीम करू हे समजत नाही आहे. पण आता तिथे गेल्यावर डिसाईड करेन. हेअर स्पा तर फॉर शुअर करणार आहे, कारण खूप रफ झालेत आणि खूप ड्राय झालेत त्याच्यामुळे. आणि मेन गोष्ट तुम्हाला जी दाखवायची आहे ती म्हणजे माझ्या मैत्रिणीकडून मला भरपूर सारे मेकअप प्रोडक्ट्स रिसीव्ह झाले आहेत. म्हणजे तिला तिच्या एका क्लायंटकडून रिसीव्ह होतात, ते ती मला आणून देते. तर त्यातले थोडेफार झालेत आणि मला माहिती पण नाही आहेत हे कशासाठी यूज करतात. तर ऑफकोर्स मला आता यूट्यूबवरून सर्च करावं <laughs> लागेल ते. आता हे जे आहे ते लॅक्मेचं ॲब्सोल्यूट फेस लिफ्ट पॅलेट आहे. आता हे कशासाठी यूज करतात हे मला माझ्या मैत्रिणीला फॉर शुअर विचारावं लागणार आहे, कारण हे कधीच वापरलेलं नाही आणि माझ्याकडे ब्रशेस पण नाही आहे, तर तेही विकत घ्यावे लागतील. तर हे तिने लॅक्मेचं अगेन मला कॉम्पॅक्ट दिलेलं आहे. अगेन या सगळ्या एवढ्या लिपस्टिक्स दिलेल्या आहेत. यातल्या एक ब्रँडची एक ही 9 to 5 वाली आहे लिक्विड लिप लिपस्टिक लॅक्मेचीच. त्याच्यानंतर या आहेत बेलोरा म्हणून समथिंग, बेलोरा पॅरिस या ब्रँडच्या आहेत. सो हे मस्कारा आहे, नेलपेंट आहे आणि हे मेन म्हणजे खूप मस्त लिप बाम आहे. आणि ते कोणतं आहे? लॅक्मेचं लॅक्मे लिप लव्ह मास्क आहे, म्हणजे आपलं मॉइश्चरायझर किंवा लिप मॉइश्चरायझर आहे. सो एवढे सगळे प्रोडक्ट्स मस्त रिसीव्ह झाले तिच्याकडून आणि आता तिच्यासोबतच हेअर कटिंगला चालली आहे. सो बघूयात आता कोणता हेअरकट करते आणि दाखवेन तुम्हाला लवकरच. सो बघूयात आता कोणता हेअरकट करते आणि दाखवेन तुम्हाला लवकरच. आता यातली मी ही ब्राऊन शेड जी आहे ती ट्राय करते, बघूयात कशी दिसतीये, कारण काल मी जस्ट हातावरती ट्राय केल्या आणि सिलेक्ट केल्या होता मला कोणती हवी येते. सो ही थोडी ब्राउनिश आहे, let's try की कशी दिसतीये माझ्यावरती. एकदम लाईट लावून बघते, नाही तर कळायचं की डार्क लागली आहे. तर ही अशी आहे, असा डार्क शेड आहे आणि मोस्टली आपल्याला लग्नामध्ये वगैरे लावायला खूप चांगली आहे. तर मी पहिले काय झालं, मला मॉइश्चरायझर नीट लावलं गेलं नाही, त्याच्यामुळे लिप्स थोडे ड्राय होते. मग अप्लाय करताना थोडंसं नीट लागली नाही ती, अप्लाय झाली नाही नीट. मग नंतर मी वरून थोडं मॉइश्चरायझर लावलं. हे असतं जेव्हा नॉन मेकअप आर्टिस्ट लोक किंवा बेसिक मेकअप पण न येणाऱ्या मुली मेकअप करायला जातात तेव्हा. आणि याला आळसपणाही तुम्ही म्हणू शकता, कारण मला खरंच खूप कंटाळा येतो मेकअप करायचा. लग्नाला जाताना आमचा मेकअप काय असतो, पहिले CC cream लावा, हां त्याने मस्त वाटलं की कॉम्पॅक्ट लावा, त्याच्यावर लिपस्टिक लावा आणि मग नंतर टिकली लावा, झाला आमचा मेकअप. एवढाच असतो. मला खूप दिवसांपासून इच्छा आहे ब्लश घ्यायची, तर तो पण मी लवकरच घेईन. पण आता सध्या जे शैलूकडून मला भरपूर सारे मेकअप प्रोडक्ट्स रिसीव्ह झाले त्याच्यासाठी thank you आणि मी नक्की ते वापरणार आहे हे मी ठरवलेलं आहे. या वर्षात मी छान मेकअप करायला, बेसिक मेकअप करायला ॲटलिस्ट माझा स्वतःचा तरी शिकणार आहे हे मी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे प्लीज जर कोणाला काय हेल्प करायची असेल किंवा जर काही टिप्स द्यायच्या असतील तर मला नक्की द्या, मला आवडेल त्या तुमच्याकडून घेण्यासाठी. <laughs> तर आता पटकन जाऊन येतो, पण त्याच्या आधी थोडंसं नाश्ता करते कारण सकाळपासून काही खाल्लेलं नाही आहे. निघाले आता आणि मला माझं अंबरनाथचा एरिया का जास्त आवडतो ते दाखवते तुम्हाला, जस्ट because of greenery खूप आजूबाजूला आहे म्हणून. ही माझी बिल्डिंग आहे आणि इथे पूर्ण जंगल होतं, पण आता ते कामं केली आहेत, सो सगळं तिकडे टाकलेलं आहे. इथे आमची छोटीशी पार्किंग आहे आणि एवढी मोठी मोठी झाडं होती. सो एवढ्या छान झाडांनी हे भरलेलं होतं ना, आहे थोडंफार आता, म्हणून खूप छान वाटतं. आणि या रोडवरून वॉक करायला तर खूप मस्त वाटतं. त्या साईडला आता फुल कन्स्ट्रक्शन चालू झालं आहे, नवीन बिल्डिंग्स भरपूर बांधल्यात, त्या एजपर्यंत आहेत तिकडे. सो मस्त वाटतं एकदम. आणि ऑफकोर्स सगळ्या मैत्रिणी पण जवळजवळ आहेत म्हणून. हेअर स्पा किंवा कोणत्याही हेअर ट्रीटमेंटमध्ये मला सगळ्यात आवडणारी गोष्ट म्हणजे हेड मसाज आणि त्याने इतकं रिलीफ वाटतं, इतकं रिलॅक्स फील होतं. सो मी माझा हेअर स्पा खूप मस्त एन्जॉय केला. मला जास्त शॉर्ट करायचे नव्हते म्हणून मी थोडेसे ट्रीम केले, जे की असे दिसत होते. माझा चहा टाईम हा खूप फेवरेट आहे, कारण जेव्हा पण अंबरनाथला येते मी सकाळचा चहा आणि संध्याकाळचा चहा एवढंच वाट बघत असते. आणि हा माझा हेअरकट आहे, तर एवढा काही खास केलेला नाही आहे खरं तर. You cut केला आहे मागून आणि पुढून थोडेसे फ्लिक्स कट केलेत असे. सो असा दिसतोय हा हेअरकट, नॉर्मल आहे, ये ना, असं नॉर्मल आहे. आणि आता चहा पिऊन आम्ही जातोय एका कामाला, कारण माझे जे चांदीचे देव आहेत ते मला परत घडवायचे आहेत, म्हणून मी आणि आई निघतोय आता स्टेशनला जायला. पण चहा तर पाहिजे, चहा मॅन्डेटरी आहे, म्हणून तो घेऊन पटकन निघतोय आता. बिल्डिंगवाल्यांचं इनोव्हेशन, हे पाईप रियूज केलेत त्या लोकांनी झाडं लावून सगळीकडे. <laughs> पण छान आयडिया होती. आणि आता मी निघालो आहे. हिअर्स माय मातोश्री. सो मस्तपैकी जाऊन येतो आणि संध्याकाळचं खूप छान वाटतं इकडे. मला आमचा हा एरिया खूप जास्त आवडतो आणि तो रिडेव्हलपमेंटला का चालला आहे, माझं असं दुःख होतं ना मला इकडे की हे सगळं जंगल जाईल. I know सगळं जंगल तोडूनच परत सगळ्यांची बिल्डिंग्स ज्या जुन्या पण होत्या त्या बांधल्या गेल्या होत्या, पण स्टील इतके वर्ष इतके राहिली आहे इथे, तर असं वाटतं की नको जायला यार काहीच. हे खूप छान आहे आणि खूप असंच राहायला पाहिजे होतं नेहमी. दर सनसेट होतो इकडून मस्तपैकी. हे इथे गार्डन आहे आणि हा वे इथे पावसाळ्यात चालायला मला खूप आवडतं. माझे जुने देव मी देऊन हे नवीन घेतले आणि थोडे छोट्या साईजमध्ये घेतले.
ही अन्नपूर्णा आहे आणि ही डिश बघतीये.
अन्नपूर्णेला ठेवायला मी प्लस एक डिश पण घेतली चांदीची, जी की मला फार आवडली. आता पुण्याला जाऊन अभिषेक केल्यानंतर स्थापन करेन.
हाय कर.
शेवंती खूप फ्रेश आणि मस्त होती आणि आईला देवारा हा शेवंतीच्या फुलांनी जास्त सजवायला आवडतो, त्याच्यामुळे ती नेहमी घेतेच.
किती सुंदर फुलं आहे, पण 80 रुपये पाव आहेत. बापरे.
अशी छान फ्रेश फुलं दिसली की मन एकदम प्रसन्न होऊन जातं आणि त्यात मला ही पर्पल शेवंती खूप जास्त आवडली.
पर्पल का नाही घेतली? घेतला?
आणि मेनली देवारा हा इनकम्प्लीट आहे फुलांशिवाय, त्याच्यामुळे जेव्हा पण अंबरनाथला येते आणि देवाऱ्यात फुलं वाहिलेली बघते ना, खूप भारी वाटतं मला आणि आई ते नेहमी करते.
ओके, मग ठीक. मेरे को मत चिल्लाओ. भी जाना साथ में.
आईसोबत शॉपिंग करून घरी आलो. तर मस्त शॉपिंग झालेली आहे आमची आणि माझं मेन चांदीच्या देवांचं कामही झालेलं आहे, त्याच्यामुळे तो मेन रिलीफ आहे. कारण नेहमी पुण्यावरून येताना ना मी विसरून यायचे घ्यायला आणि यावेळेस फायनली मी जास्त दिवसासाठी पण आले होते, तर म्हटलं आठवणीने घेऊन जायचं आहे आणि जे मी केलं आणले आणि ते काम पण झालं. सो मस्त वाटतं एकदम. तर मंडळी, आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच नवीन व्लॉगमध्ये. बाय.